नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत घरी बसल्या आपल्याला ऑनलाईन बिझनेस कशा प्रकारे करता येणार आहे. आणि हे मित्रांनो झिरो इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला काही जास्त लागणार नाही. आणि हे मित्रांनो जे ग्रामीण भागातले जे मुलं शहरी भागात आलेले आहेत ह्यांच्यासाठी तर हे एकदम गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तर मित्रांनो, हे कशा प्रकारे काम करायचं आहे आणि हे ग्रामीण भागातलेच नाही तर शहरी भागातले मुलं मुली किंवा हाऊसवाईफ सुद्धा हे काम आपल्याला किंवा हे बिझनेस करणार आहेत. आणि ह्यासाठी सुद्धा त्यांना एकदम सोपी पद्धत आहे आणि ह्यासाठी काही जास्त लागणार नाही इन्व्हेस्टमेंट. आणि त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, आणि कारण का जास्त इन्व्हेस्टमेंट कमी आहे आणि मित्रांनो आणि मुनाफा जास्त आहे. हे कशा प्रकारे आहे आणि हे काय काम आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जास्त काय मित्रांनो, इकडून घ्यायचा आणि इकडे द्यायचा आणि मुनाफा कमवायचा आहे. तुम्हाला काही जास्त इन्व्हेस्टमेंट लागणार नाही, कारण का तुम्हाला कुठली दुकान ओपन करायची नाहीये, कारण तुम्हाला कुठले लेबरचे सुद्धा पैसे द्यायचे नाहीत, कुठल्या पॅकिंगचे सुद्धा पैसे द्यायचे नाहीत. डायरेक्ट इकडून घ्यायचं आणि इकडे द्यायचं आणि मुनाफा कमवायचा आहे. हे काय आहे पूर्ण प्रोसेस मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. Zomato जे आहे ना आपल्याला फूड लिस्टिंग करायचे आहे आणि ह्यासाठी कुठं आपल्याला रेस्टॉरंट ओपन करायचं नाहीये, कुठलं सेटर ओपन करायचं नाहीये किंवा कुठलंही आपल्याला सामान विकत घ्यायचं नाहीये. तर मित्रांनो एवढं काही आपल्याला विकत घ्यायचं नाहीये किंवा आपल्या कुठले लेबर सुद्धा आपल्या कामाला लावायचे नाहीये आणि कुठली पॅकेजिंग सुद्धा आपल्याला करायचं नाही, कुठल्या गोष्टीत आपल्याला खर्च सुद्धा करायचा नाहीये. तर मित्रांनो हे मग बिझनेस करायचा तर करायचा कसा, तर मित्रांनो हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल तेच देणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बिना स्किप करता हा जे व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर मला सांगा की कोण कोण हा बिझनेस करणार आहे आणि हे व्हिडिओ बघितल्यानंतर कोण कोण बिझनेस करील ह्याच्यासाठी सुद्धा मला कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला मी आहे ना ह्याच्या रिलेटेड जे आहे ना आणखी तुम्हाला दुसरा व्हिडिओ सुद्धा ते तुम्हाला मी अपडेट करीत राहील. जर तुम्हाला काही कळत नसेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्यावर सुद्धा मी दुसरा व्हिडिओ आणणार. तर मित्रांनो हे कशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे, तर मित्रांनो तुम्ही सर्व तुम्हाला कुठली शटर ओपन करायची नाही हे पहिली गोष्ट आहे. तुम्हाला कुठलेही खर्च करायचा नाही किंवा कुठली तुम्हाला दुकान टाकायची नाही, कुठले लेबर लावायचे नाहीत, हे तुम्हाला कुठलंही काहीही करायचं नाहीये. तर तुम्ही पैसे कसं कमवणार हे तुमच्या मनात प्रश्न असेल तर मित्रांनो तुम्ही सरळ सोपी गोष्ट आहे, तुम्ही जवळचं मार्केटमध्ये जा, तुमच्या जे जवळ असेल त्या तिथे तुमच्या रेस्टॉरंट, हॉटेल काही असेल किंवा स्नॅक्स सेंटर असतात किंवा चायनीजचे जे गाडी असतात तिथवर जा, तिथं फ्राय राईसची किंमत विचारा, नूडल्सची किंमत विचारा, तसेच मित्रांनो चिकन जे चिकन बिर्याणी आहे किंवा कुठलीही जी रेसिपी असेल किंवा जर समजा पनीरची सब्जी असेल, पनीर भाजी असेल, पनीर बिर्याणी असेल, चिकन बिर्याणी असेल, जे काही असेल त्याची तुम्हाला एक लिस्ट करायची आहे आणि त्याच्यासमोर जे आहे ना तुम्हाला प्राईस टाकायची आहे. समजा मित्रांनो चिकन बिर्याणी 120 रुपये प्लेट आहे तर तेच आपल्याला Zomato वर अपलोड करायचे आहे 180 रुपये इतकी.
तसेच मित्रांनो डोसा आहे, इडली आहे, तर ते समजा 35 रुपये प्लेट असेल तर आपल्याला इथे 70 रुपये असं आपल्याला अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला डायरेक्ट तुमचं मार्जिन राहणार आहे. तर आणि हे कशा प्रकारे काम करणार हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो सर्वात अगोदर मार्केटमध्ये जायचं आहे. मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण रेसिपीचे आयटम असतात तर त्याची तुम्हाला लिस्ट करायची आहे आणि त्यासमोर तुमची जे प्राइस आहे ती रेस्टॉरंटची प्राइस टाकायची आहे आणि त्याच्यासमोर जे आहे ना तुमची प्राइस टाकायची आहे. समजा 120 रुपयाची आणली तर तुम्ही 180 रुपयाला तुम्ही सेल करणार. डायरेक्ट 120 रुपयाची घ्यायची, 180ला सेल करायची, डायरेक्ट मुनाफा तुमच्या अकाउंटमध्ये येईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी फक्त तुमच्याकडे मोबाईल असणं आवश्यक आहे, जास्त तुम्हाला गरज नाही. तर मोबाईल असलं तर मोबाईल तर प्रत्येकाकडे आहे आणि त्यासाठी तुम्हाला फक्त एक 100 रुपयाचं फूड लायसन्स एवढं लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही ऑनलाईन सेंटरला जा, 100 रुपये किंवा 150 रुपये मार्केटनुसार तुमच्याकडे वेगवेगळे प्राईस असतील तर त्यानुसार तुम्ही फूड लायसन्स काढा. फूड लायसन्स काढल्यानंतर तुम्ही एक Zomato आणि स्विगीचं एक ॲप्लिकेशन घ्या, त्यात तुमचे बेसिक डिटेल भरा आणि तुमचं जे लोकेशन आहे, जे तुम्ही समजा आता तुमच्या रूमचं लोकेशन आहे तर ते तुम्ही तिथं अपडेट करा. रूमचंच म्हणजे जे तुम्ही तुमच्या रायडरला जे रायडर जे आहे तुमच्याकडे येणार आहे जे पार्सल घ्यायला, तर ते तुमच्याकडे त्याला येण्यात मार्ग म्हणजे सोपा होणार आहे. तर ते तुम्ही तिथं लोकेशन अपडेट करा आणि तुमच्या ठिकाणचे एक फोटो टाका. समजा तुम्ही जर कुठल्या घरात राहत असाल तर ते बिल्डिंगचे फोटो टाका, म्हणजे ते रायडर जरी तिथं लोकेशनवर आलं तर ते लोकेशन ते फोटो पाहून तिथे थांबणार. तर मित्रांनो एक हे करायचं आहे आणि त्यात तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. 100% सिक्युअर आहे, तुम्हाला कुठलीही भ्यायची किंवा घाबरायची गरज नाही आहे. तर मित्रांनो हे अपलोड झालं की तुम्हाला 24 ते 48 तासात जे आहे ना तुम्हाला व्हेरीफाय होईल. तसं तर लवकरच होत आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फुल लिस्टिंग करायचे आहे. जसं तुम्ही फुल लिस्टिंग करून ऑनलाईन जर आले तर तुम्हाला ऑनलाईन आल्या आल्या तुम्हाला समजा जास्त करून इन्कम मित्रांनो सकाळी सकाळी आणि 6 म्हणजे 4च्या नंतर जे आहे 11 वाजेपर्यंत हे तुम्हाला जास्त राहणार आहे. तुम्ही पार्ट टाईम आणि फुल टाईम हे दोन्ही सुद्धा करू शकता, तुमच्या मर्जीनुसार आहे. आणि हे मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन आल्यानंतर तुम्हाला ऑर्डर भेटेल. ऑर्डर जर भेटली तर ऑर्डरचे मित्रांनो तुम्हाला शेवटचे 4 अंक हे लक्षात ठेवायचे आहे. ऑर्डर क्रमांक असतात ते शेवटचे 4 अंक असतात आणि जे आपण ऑर्डर घेतले ना त्यावर हे शेवटचे 4 अंक टाकून त्या रायडरला द्यायचं आहे. समजा तुम्हाला बिर्याणी, चिकन बिर्याणीची जर ऑर्डर आली, डायरेक्ट तुम्ही जायचं रेस्टॉरंटला, तिथून पॅक करून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट रायडरला द्यायचं आहे. तुम्हाला कुठलीही इन्व्हेस्टमेंट जास्त लागणार नाही किंवा पॅकिंगची सुद्धा तुम्हाला गरज नाही. डायरेक्ट तुम्ही रेस्टॉरंटला जाणार, तिथून तुम्ही पार्सल घेणार आणि डायरेक्ट रायडरला देणार. तुम्हाला हे डायरेक्ट सोपं काम करायचं आहे. जशी तुम्हाला ऑर्डर आली डायरेक्ट तुम्ही मार्केटला जायचं, तिथून आयटम उचलायचा, रायडरला द्यायचं. 120ला आणली, 180ला इथं सेल करायचं आहे. बस डायरेक्ट तुम्हाला 120 म्हणजे 60 रुपये प्रत्येक ऑर्डर मागं तुम्हाला हे तुमचे प्रॉफिट राहणार आहे. एकदम सोप्या पद्धतीचं काम आहे हे, तुम्हाला बिनधास्त तुम्ही घरी बसून करू शकता. हाऊसवाईफ सुद्धा हा काम करणार आहे आणि म्हणजे त्यांचा सुद्धा एक्स्ट्रा इन्कम तुम्ही जनरेट करू शकता. जवळपास तुम्ही मित्रांनो 40,000 ते 50,000 रुपये जर तुम्ही फुल टाईम जर काम केलं, तुम्ही 40,000 ते 50,000 रुपये इतका अर्निंग करू शकता. जर तुमचं 10-15 हजारावर जर भागत नसेल तर मित्रांनो तुम्ही बिनधास्त हे तुम्ही स्विगी आणि Zomato वर तुम्ही फुल लिस्टिंग करून तुम्ही स्वतःचा बिझनेस चालू करू शकता. तुम्ही स्वतः फक्त एकटे लागणार आहात ना, तुम्हाला कुठल्या लेबरची गरज लागणार आहे ना काहीही लागणार आहे. तर हे एकदम सोप्या पद्धतीचं बिझनेस आहे. डायरेक्ट इकडून घ्यायचा आणि इकडून द्यायचा आहे. हे एकदम सोपी पद्धत आहे आणि वीकली पेमेंट तुमच्या अकाउंटला येणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कुठलीही भ्यायची गरज नाही, घाबरायची गरज नाही. तुमचा एकही रुपया कुठं बुडणार नाहीये. हे एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही हा बिझनेस तुम्ही बिनधास्त करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोण कोण बिझनेस करणार ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण का मित्रांनो तुम्हाला कुठेही ओपन करायचं नाही, शाखा ओपन करायची नाही, काही नाही. डायरेक्ट इकडून घ्यायचं आणि इकडून द्यायचं आहे. तर त्यामुळे मित्रांनो हा बिझनेस एकदम सोपा आणि गोल्डन चान्स तुमच्यासाठी ठरणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ इतकाच. हा व्हिडिओ आवडला का नाही आवडला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.